आणि बीडमधनं या सगळ्या बातम्या समोर येत असताना इकडे मुंबईमध्ये Dhananjay Munde आणि अजित पवार यांची बैठक सुरू असल्याची माहिती आहे. मुंबईमधल्या अजित पवार यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर नेतेही उपस्थित आहेत. बीडच्या प्रकरणावर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. अंजली दमानिया यांनी अजित पवारांची भेट घेऊन काही कागदपत्र त्यांच्याकडे सादर केल्यानंतर Dhananjay Munde आणि अजित पवारांची भेट झाली होती. त्यानंतर Dhananjay Munde उद्या Delhi मध्ये जाऊन काही वरिष्ठ नेत्यांची, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार असल्याची सुद्धा माहिती आहे. मात्र हे सगळं होत असताना आता पुन्हा एकदा अजित पवार आणि Dhananjay मुंडेंची भेट होतीये आणि सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर नेतेही या बैठकीला उपस्थित आहेत. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, या संदर्भात आणखी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. देवेंद्र, या बैठकी संदर्भातली अपडेट.
कविता, आपल्याला माहिती आहे की Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याचं प्रकरण जे आहे ते सध्या चांगलंच चर्चेत आहे आणि आता काही वेळापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय देवगिरी निवासस्थानी अजित पवार यांचे जे आमदार असतील, मंत्री असतील, त्यांची आढावा बैठक सुरू आहे आणि या आढावा बैठकीमध्ये Dhananjay Munde देखील उपस्थित आहेत. काल याच वेळी अंजली दमानिया देखील अजित पवार यांच्या भेटीसाठी आल्या होत्या आणि Dhananjay Munde यांचा राजीनामा घेणं कसं गरजेचं आहे, त्यांच्यावरती जे विविध आरोप होतात आहे ते कसे खरे आहेत याची कागदपत्रासह भेट जी आहे ती अंजली दमानिया यांनी अजित पवार यांची घेतली होती आणि त्यानंतर आज दिवसभरच Dhananjay Munde यांच्या संदर्भात विविध चर्चा ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळतात आहे. अजित पवार गटाची रेग्युलर बैठक जरी असली तरी Dhananjay Munde यांचा विषय ताजा आहे, त्यामुळे या बैठकीमध्ये काय नेमकी चर्चा होतीये, काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
बैठकी संदर्भातली अपडेट आपल्याकडनं जाणून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल देवेंद्र.